श्री नवनाथ कथासार अध्याय 16. कानिफ गोरक्ष भेट. श्री गणेशाय नमः. मच्छिंद्राने कानिफ व त्यांच्या शिष्यांचे उत्तम बडदास्त ठेवले होते. त्या दोघांना एकमेकांच्या सहवासात व गप्पा गोष्टी करण्यात आनंद वाटत असे. पुढे कानिफांच्या परतीचा दिवस जवळ येऊ लागला तेव्हा मच्छिंद्रांना एक वेगळाच संभ्रम निर्माण झाला. त्यांच्या मनात कानिफनाथ इथून गेल्यावर दैवयोगाने यांची व गोरक्षाची भेट झालीच तर आपला ठाव ठिकाणा समजल्यावर ते स्वस्थ बसणार नाहीतच. आपल्याला येथून नेण्यासाठी ते सर्व प्रकारे प्रयत्न करतील. तसे झाल्यास आपल्याला येथील सुखांना मुकावे लागेल. हे टाळण्यासाठी आत्ताच काहीतरी प्रभावी उपाय करायला हवा, असे विचारचक्र सुरू झाले. शेवटी यांनाच येथे कायमचे ठेवून घ्यावे असा निश्चय करून त्यांनी त्यांना अनेक प्रकारे मोह घातले. स्वर्गातील अप्सरांनाही लाजवतील अशा लावण्यवती स्त्रिया त्यांच्या सेवेसाठी पाठवल्या. तसेच त्यांच्या शिष्यांनाही गोवण्याचा घाट घातला. पण त्यांनी व त्यांच्या शिष्यांनी त्या सौंदर्यवतींना दाद दिली नाही. त्यामुळे मच्छिंद्राचा निरुपाय झाला. एका महिन्याची मुदत संपताच कानिफांनी त्यांना निरोप घेतला. तेव्हा त्यांनी अनेकानेक उपयुक्त व मौल्यवान भेटी देऊन त्यांचा मोठा सन्मान केला. तेथून निघाल्यावर कानिफनाथ पुढे पुण्यक्षेत्रे हिंडत पुढे गौड बंगालमध्ये गेले. तेथे जेथे जायचे तिथे त्यांचे उत्तम स्वागत व्हायचे. दूरदूरचे लोक त्यांच्या दर्शनास यायचे. त्यांच्या आग्रहाने आल्या गावी न्यायचे आणि त्यांच्या उपदेशाने धन्य व्हायचे. अशा प्रकारे थोड्याच अवधीत साऱ्या बंगाल प्रांतात त्यांची कीर्ती पसरली. त्यांचा लौकिक गोपीचंदाच्याही कानावर गेला होता. म्हणून त्याने दूत धाडून त्यांच्याविषयी माहिती मिळवली. त्यांनी त्यांना त्यांचे वैभव, त्यांचा प्रभाव, वैराग्य, त्यांच्या सिद्धीचे सामर्थ्य व शिष्य परिवार यांच्याविषयी सर्व वृत्तांत सांगितला. तो इकडे जगन्नाथपुरीहून निघालेले गोरक्षनाथ मच्छिंद्राचा शोध घेत बंगालमध्ये हिंडत होते. एके दिवशी त्यांची व कानिफाची योगायोगाने एका अरण्यात गाठ पडली. एकमेकांना भेटून त्यांना खूप आनंद झाला. त्यांनी परस्पराची मोठ्या आस्थेने विचारपूस केली आणि त्यांचे गुरु, त्यांचे चरित्र व त्यांची परंपरा याबद्दल जाणून घेतले. त्या भेटीत गोरक्ष हे मच्छिंद्र शिष्य असल्याचे, त्यांना दत्तप्रणीत कोणत्या विद्या अवगत आहेत हे पाहण्यासाठी कानिफ म्हणाले, बंधू, मला या आमराईतील पिकलेले आंबे खावेसे वाटत आहेत. मी शिष्यांना पाठवून आपल्या दोघांसाठी आंबा आणतो. गोरक्ष म्हणाले, नको हो, त्यांना कशाला त्रास देता? मी आपले काम आपणच करावे या मताचा आहे. आज तुमच्या सेवेला हे शिष्य आहेत, पण उद्या नसेल तर तेव्हा गुरुविद्येचा प्रताप दाखवून तुम्हीच ते आंबे येथे आणा. त्यांचे म्हणणे मान्य करून कानिफांनी विभक्त आणि आकर्षण अशी दोन अस्त्रे झोडपून भस्म फेकले. त्यामुळे झाडावरील पिकलेले सर्व आंबे त्यांच्या पुढ्यात येऊन पडले. उपस्थित सर्वांनी त्या आंब्यावर चांगला ताव मारला. त्यांचे सामर्थ्य पाहून गोरक्षांनाही आपला प्रताप दाखवण्याची इच्छा झाली. ते म्हणाले, कानिफनाथजी, या प्रथम भेटीत आपण माझा उत्तम पाहुणचार केलात. आता मलाही पाहुणचार करू द्या. कानिफांनी त्यांना होकार देताच गोरक्षांनी विभक्त अस्त्र व आकर्षण अस्त्र या अस्त्राचा प्रयोग करून लवंगानातील नाना प्रकारची स्वादिष्ट फळे येथे आणली. ती मधुर फळे खाऊन सर्वजण अधिक तृप्त झाले आणि हात व तोंड धुवून पुन्हा आपापल्या जागी स्थिरावले. त्यावेळी बोलण्याच्या ओघात गोरक्ष म्हणाले, कानिफनाथजी, आपण फळाची मजा घेतलीत आणि साली, कोया या बिया टाकून दिल्या, पण असे केल्याने आपण फार मोठा पराक्रम केला असे मला वाटत नाही. आता या टाकाऊ वस्तूपासून पुन्हा फळे बनवून ती पूर्वीप्रमाणे झाडावर चिटकवली तरच काही कर्तृत्व केले असे वाटेल. यावर आपला काय विचार आहे? हे ऐकून ते गडबडले. म्हणाले, हे अगदीच अशक्य. हे केवळ ब्रह्मदेवच करू शकतील. त्यावर गोरक्ष म्हणाले, नाथजी, जो पक्क्या गुरुचा चेला असतो त्याला या जगात काहीही अवघड नसते. मनात आणले तर तो अनंत ब्रह्मांडे निर्माण करू शकतो. येथेही फळ पूर्ववत करणे कितीसे मोठे काम आहे. अर्थात स्वतःला मोठेपणा मिरवता यावा म्हणून कोणी दोन चार सिद्धांचा डंका पिटत असेल तर त्या शिष्याबद्दल काय सांगावे? त्याची दैना त्यालाच ठाऊक. तेव्हा गोरक्षाचे ते उपहासात्मक बोल ऐकून कानिफा चवताळून म्हणाले, बस, पुरे झाली तुमची हुशारकी. मोठ्या वार्ता करणारे तुम्ही आणि तुमचे गुरु दोघांनाही मी चांगलाच ओळखतो. तुम्ही स्वतःला त्याचा सच्चा चेला समजता ते गुरु तुमचे मच्छिंद्रनाथ श्रीराज्यात पाप वाढवत बसले आहेत. राणी मैनाकिनीच्या अधीन होऊन रतिविलासात दंग झाले आहेत. याची तुम्हाला गंधवार्ता तरी आहे काय? आत्मप्रौढीच्या नादात स्वतःला ब्रह्माजीपेक्षाही श्रेष्ठ म्हणवणारे तुम्ही आणि तुमचे गुरु यांचा मोठेपणा ज्यांना तुमची ओळखच नसेल त्यांना जाऊन सांगा, म्हणजे समजेल. हे भाषण गोरक्षांच्या जिव्हारी लागले. गुरुनिंदेने संतापलेले हे नाथजी कानिफांना म्हणाले, अहो मूढमते, तुम्ही माझ्या गुरूंचा दोष लावला आहात, पण तुम्हाला तुमच्या गुरूंची हकीकत ठाऊक आहे काय? गौड बंगालातील खेलापट्टण गावी गोपीचंद राजाने वस्तादगिरी करून त्यांना खड्ड्यात पुरले आहे. स्वतःचे सुटका करून घेण्याचे सामर्थ्य नाही म्हणून गेली 10 वर्षे ते जालिंदरनाथ घोड्याच्या लिदीत पूजत आहेत. अहो, ज्यांना स्वतःचा उद्धार करता येत नाही ते तुम्हाला काय उद्धारणार? एका क्षुद्र मानवाच्या कचाट्यात सापडून भयंकर नरकवास भोगणारे तुमचे गुरु कुठे आणि समस्त ब्रह्मांड हलवून सोडण्याची धमक असलेले माझे गुरु कुठे? असो, माझ्या बोलण्यात व्यर्थ मोठेपणा आहे हे तुम्हाला वाटत होते ना? मग श्रीगुरूंच्या कृपेने माझ्याकडे कोणती दिव्य विद्या आहे त्याचे प्रत्यंतर घ्याच. त्यानंतर त्यांनी संजीवनी मंत्र भस्म फेकताच ते सर्व फळे पूर्ववत होऊन झाडांना जाऊन चिटकली. तो अद्भुत प्रकार पाहून चकित झालेल्या कानिफांनी निरभिमान होऊन गोरक्षांना मिठी मारली. मोठ्या मनाने त्यांची प्रशंसा केली व म्हणाले, नाथजी, आज तुमच्यामुळे मला माझ्या गुरूंचा ठाव ठिकाणा समजला. ही तुम्ही माझ्यावर एवढे उपकार केले आहेत की हे मी सांगूच शकत नाही. आज त्या ईश्वराला माझी दया आली म्हणून त्यांनी आपल्या दोघांची भेट घडवून आणली. बोलता बोलता जालंधराच्या आठवणींनी त्यांचे हृदय भरून आले. गोरक्षाची अवस्था ही वेगळी नव्हती. ते म्हणाले, बंधू, शांत व्हा. आज तुमच्यामुळे मला माझ्या गुरूंचा शोध लागला आहे आणि कधी एकदा त्यांना पाहतो असे झाले आहे. आता थांबून चालणार नाही. मग दोघांनी परस्परांना आलिंगन दिले व निरोप घेतला. त्यानंतर गोरक्ष श्रीराज्याकडे तर कानिफ खेलापट्टणाकडे निघाले.
गोपीचंदाची क्षमा याचना. गोरक्षाकडून राजा गोपीचंदाचे आपल्या गुरुची जी अवस्था केली त्याबद्दल ऐकल्यापासून कानिफांचा संताप अनावर झाला होता. कधी एकदा त्याचा सूड घेतो या ईर्ष्येने ते आपल्या शिष्यांसह हेलापट्टणाजवळील अरण्यात येऊन थडकले. तत्पूर्वी दूताकडून त्याचा लौकिक ऐकल्यापासून गोपीचंदाच्या मनात त्यांचे दर्शन घेऊन त्यांना आपले गुरु करण्याची तीव्र इच्छा निर्माण झाली होती. तेच नाथजी नगराबाहेर अरण्य असल्याचे कळताच तो आपला परिवार व लवाजमा घेऊन मोठ्या वैभवासहित त्यांच्या स्वागतास निघाला. वाटेमध्ये तो आपल्या प्रधानास म्हणाला, माझ्या आईने जालंधर नावाचा कुणा भिकार, कंगाल आणि उकिरड्यावर राहणाऱ्या जतींना मी गुरु करावे असे ठरवले होते. कुठे ते दरिद्र जालिंदर आणि कुठे हे वैभवशाली कानिफ. माझ्यासारख्या भाग्यवान राजाला असेच वैभव आणि सामर्थ्य संपन्न गुरु हवेत. गोपीचंदाने अरण्यात प्रवेश केला तेव्हा त्याला पाहून कानिफाच्या डोळ्यात अंगार फुलला होता. पण गुरूंचा शोध लागल्याशिवाय त्याला शिक्षा करणे योग्य नाही असा विचार करून त्यांनी महाप्रयासाने स्वतःला आवरले. तेवढ्यात त्याने तेथे येऊन त्यांचे पाय धरले आणि अनेक प्रकारे त्यांची स्तुती केली. त्यामुळे कानिफाचा क्रोध काहीसा शांत झाला. ते गोपीचंदाला म्हणाले, राजा, तुझ्या हातून एक फार मोठे दुष्कर्म घडले असल्याने आज तुझ्या प्राणावरच बेतणार होते, पण मी शांत राहिल्यामुळेच तू वाचलास. त्यानंतर त्याच्या सांगण्यावरून त्याने त्या राजवाड्यात नेले व त्यांच्या शिष्यांचीही चोख व्यवस्था ठेवली. त्यानंतर प्रसादामध्ये नाथांनी षोडशोपचारे पूजा करून तो म्हणाला, महाराज, तुम्ही क्षमा केल्यामुळे आज मी जिवंत आहे. आता मला शिष्य करून धन्य करा. तेव्हा ते चवताळून म्हणाले, राजा, तू ज्याचा शिष्य म्हणून पाहतोस आहेस त्या या कानिफाच्या गुरूंना जालंधरनाथांना तू घोड्याच्या लिदेने भरलेल्या खोल खड्ड्यात जिवंत गाडले आहेस ते काय? माझ्या गुरुदेवांवर अन्याय करून माझ्याकडे अनुग्रह मागताना तुला लाज कशी वाटली नाही? त्यावेळी तुझी पुण्याई थोर म्हणून वाचलाच नाही तर देवादिकांनाही वठणीवर आणणाऱ्या माझ्या गुरूंनी तुला तुझ्या वैभवासह केव्हाच जाळून टाकले असते. हे ऐकून गोपीचंदाच्या हृदयाचा थरकाप उडाला. मृत्यूभयाने त्याचे प्राण कंठाशी आले. सर्वांगास घाम फुटला. केल्या कृत्याचा पश्चाताप वाटू लागला. त्याने त्याच्या चरणावर लोळण घेतली आणि अश्रू भरल्या डोळ्यांनी त्यांना काकुळतीने क्षमा याचना करू लागला. त्यावेळी त्याची अवस्था जाणून त्याने त्याला अभय दिले आणि त्याला बरोबर त्याला घेऊन आपल्या शिबिरात गेले. इकडे येथे उपस्थित असलेल्या दासींनी हा सर्व प्रकार मैनावतीसह सर्व राण्यांना कळवला. त्या वृत्तीने तिचा अपार दुःख झाले आणि गोपीचंदाचा रागही आला. कधी एकदा त्याला भेटेल असे तिला झाले होते. त्या दिवशी त्या राजाने स्वतःला कानिफाच्या सेवेला जुंपून घेतले आणि त्याच्या सेवेत काही कमतरता राहून दिली नाही. सकाळी त्याच्या आज्ञेचेच तो प्रासादात परतला. तेथे आईची भेट घेतली. तिला सर्व इतिवृत्त सांगितले. मग त्याची क्षमा मागितली आणि काहीही करून नाथजींचा राग शांत करण्यास विनंती केली. पुत्र प्रेमास्तव तिनेही ते मान्य केले. त्यानंतर तिने त्यांची भेट घेतली आणि आपण जालिंदरनाथाची शिष्य आहोत असे सांगितले. तेव्हा ते म्हणाले, वा छान, तू आपल्या गुरूंची चांगलीच बडदास्त ठेवलीस. धन्य आहे तुझी गुरुभक्ती. त्यावर ती म्हणाली, नाथ महाराज, नात्याने मी तुमची गुरुभगिनी आहे आणि घडल्या प्रकाराबद्दल मला आजच कळाले आहे, यावर तुम्ही विश्वास ठेवा. गोपीचंदाने जालंधरांकडून उपदेश घ्यावा म्हणून मी आग्रह धरला होता, पण तो असे काही कारणास्तव करील असे माझ्या स्वप्नात कधी आले नाही. या दुष्कर्माबद्दल जसा तुम्ही त्याचा राग करत आहात तसा मलाही आला आहे आणि म्हणूनच मी तुमच्या भेटीसाठी धावत आले आहे. त्याचे कृत्य अक्षम्य आहे मी जाणते, पण पुत्र वात्सल्य स्वस्थ बसू देत नाही. कारण श्री गुरु जालंधरांनाही त्यांच्यावर कोप केला तर माझ्या जीवनाला काहीच अर्थ राहणार नाही. मग मी बुडालेच म्हणून समजा. याच कारणास्तव मी तुमच्यासमोर पदर पसरते आणि अशी विनंती करते की आता तुम्हीच काही युक्ती करून तुमच्या भाच्याला वाचवा आणि श्री गुरूंनाही बाहेर काढा. ते ऐकून त्यांचे मन द्रवले. त्यांनी तिला गोपीचंदाचे रक्षण आणि त्यांचे कल्याण करण्याचे आश्वासन दिले. त्यांना नमस्कार करून ती राजवाड्यात परतली आणि पुत्राची भेट घेऊन नाथभेटीचे सर्व वर्तमान सांगितले. हे ऐकून त्यांचे भय व दडपण कमी झाले. अध्याय समाप्त. श्री गुरुदेव दत्त. नवनाथ महाराज की जय.